आपण बघू शकता की जे पूरस्थितीनं जे उग्र रूप धारण केलेलं आहे, आता आपण सीना नदीपासून जवळजवळ दीड किलोमीटरच्या अंतरावर आहोत. दीड किलोमीटर अंतरावर ही परिस्थिती आहे. आपण बघू शकता की दीड किलोमीटरची वस्ती अर्धी पाण्यात गेलेली आहे आणि अत्यंत भयावह रूप या एकाच आठवड्यात दुसऱ्यांदा सीनेनं धारण केलेलं आहे. खऱ्या अर्थाने याआधी ऐंशी नव्वद वर्षाची एक आजी आता सांगत होती की तिच्या अख्ख्या आयुष्यामध्ये असा पूर, असा प्रलय कधीच बघितलेला नाही आणि असा हा प्रलय आलेला आहे. अनेक लोक वाकाव, लोंढेवाडी, उंदरगाव, केवट ह्या परिसरातील विस्थापित झालेले आहेत, अत्यंत भेदरलेले आहेत. रात्रभर या ठिकाणची लोक रस्ता मिळेल त्या रस्त्यानं गाव सोडून आश्रय घेत आहेत, अशी विदारक परिस्थिती आहे. या काळात माढ्याच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांनी पूरग्रस्तांची पाहणी केलेली आहे, या ठिकाणी भेट दिलेली आहे, पूरग्रस्तांना धीर दिलेला आहे. याशिवाय त्यांनी किराणा साहित्याचं वाटपही केलेलं आहे. वहिनी, काय सांगाल एकंदर या पूरस्थितीची पाहणी केली तर काय म्हणजे एकंदर काय सांगाल? आता पूरस्थितीनं रूप उग्र रूप धारण केलेलं आहे, प्रशासकीय यंत्रणेबरोबर आपलं आता बोलणं झालेलं आहे. नेमकं प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि स्थानिक म्हणजे कशा पद्धतीने ही पूरस्थिती आणि ही परिस्थिती हाताळत आहेत?
तसं पाहता तुम्ही आता म्हणल्याप्रमाणे ऐंशी नव्वद वर्षापासून म्हणजे पूर्वीपासून कधी हा पूर आपल्याकडे आलेला नव्हता. सोलापूर जिल्हा, माढा तालुका हा दुष्काळ परिस्थितीचा म्हणून भाग ओळखला जातो. ही पहिल्यांदाच अशी परिस्थिती आपल्यावर ओढ ओढवली आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकरी, सर्वसामान्य नागरिक प्रचंड घाबरलेले आहेत. आठ दिवसापूर्वी जो पूर आलेला होता त्यावेळेस रात्रीच्या एक दीड वाजता लोकांना घरातून बाहेर काढून कुठेतरी प्रस्थापित करावं लागलं त्यांना. मंदिरामध्ये, शाळांमध्ये, आम्ही जगदाळे कार्यालयामध्ये प्रस्थापित केलं होतं, लोकांना आणून तिथं ठेवलं होतं. ह्या परिस्थितीमध्ये कसं तोंड ह्या पुराच्या परिस्थितीला द्यावं हे सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे. प्रशासन पण कामाला लागलेलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातल्या नगरपालिका असतील किंवा आम्ही सामाजिक संस्था असतील हे कामाला लागलेले आहेत. सर्व पुढारी पण ह्या ठिकाणी कामाला लागले आहेत. आमच्याकडे बरोबर ह्या इंदापूरहून ताई आलेल्या आहेत, त्यांची तेजस्विनी फाउंडेशन आहे, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यासुद्धा आपल्याला मदत करायला आलेल्या आहेत. खरं तर अशी परिस्थिती पूर्वी नसल्यामुळे आपल्याला ही पहिल्यांदाच आपल्यावर आलेलं हे मोठं संकट आहे आणि ह्या संकटाचा सामना करण्यासाठी आपण सज्ज नव्हतो आणि त्यासाठी आपल्याला सगळं तयारी करावी लागत आहे. मला जवळपास आपले माढा तालुक्यातली बारा ते तेरा गावं आपले पूरग्रस्त झालेली आहेत. त्यात केवड आहे, उंदरगाव आहे, वाकाव आहे, दारफळ आहे, निमगाव आहे, सुलतानपूर आहे, कुंभेज आहे, खैराव आहे, आज हे आपलं लोंढेवाडी. आम्ही चार पाच म्हणजे दररोज दोन तीन गावांना भेटी देतोय. हो, म्हणजे त्यांचा प्रत्येक ठिकाणी जाऊन दौरा पाहतोय. माणसांना आता शेतकऱ्यांना त्यांची शेतजमीन मातीसहित वाहून गेलेली आहे. व्यवसायधारकांना त्यांचे दुकानं पूर्ण पाण्याखाली अशा परिस्थितीमध्ये आहे. व्यवसाय गेलेला आहे, शेती गेलेली आहे आणि ज्या ठिकाणी आपण राहतो ती घरं सुद्धा पाण्यामध्ये बुडवलेली आहेत. आता तुम्ही पाठीमागची परिस्थिती पाहताय, त्या आजोबांची घर पूर्णच्या पूर्ण पाण्याखाली गेलेले. आठ दिवस झालं ते दुसऱ्याच्या घरी येऊन राहत आहेत. इतक्या वर्ष केलेला कष्टाने केलेला शेतकऱ्यांनी संसार असेल, कष्टकरी गोरगरीब लोकांनी केलेलं आपलं आपलं उपजीविकेसाठी जे काय केलं होतं ते सर्व सध्या पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. दोन दिवसापूर्वी पूर कमी झाला, सर्वांना परत जाण्याचा घरामध्ये इशारा देत सांगितलं आणि परत कालपासून अलर्टची सूचना येते की रेड अलर्ट म्हणून परत madha तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे. परत लोकांना वाकाव शंभर टक्के हलवलंय, कुंभे कुंभेज पण बऱ्यापैकी हलवायला सुरू होते, खैरा पण शंभर टक्के हलवायला सुरू केलेले आहे. अशी गावं परत लोकांना हलवून दुसरीकडे आणण्याची सुरुवात केलेली आहे. मनुष्याच्या खाण्याचा प्रश्न आहे, पण परंतु जनावरांचा पण मोठा खाण्याचा प्रश्न, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. शंभर शंभर दोनशे दोनशे जनावरे एका एका वस्तीवर आणून ठेवलेले आहेत. त्या जनावरांना चारा काढण्यासाठी शेतात जावं म्हणलं तर शेतामध्ये ऊस राहिलेला नाहीये, पीक कुठलं पीक राहिलेलं नाही, ज्या ठिकाणी पीक वगैरे आहे त्या ठिकाणी रस जाण्यासाठी रस्ता राहिलेला नाहीये. अशी बिकट परिस्थिती सर्वांना ओढवलेली आहे. सर्वपरीने आम्ही मदत सर्वजण करत आहोत. आम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन आपली मदत योग्य ठिकाणी योग्य लोकांपर्यंतच पोहोचली पाहिजे ह्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करत आहोत. मी आसपासच्या सर्व सामाजिक संस्थांना पण आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त मदत madha तालुक्यातील ह्या सर्व गावांना करावी म्हणून.
खरं आहे, अगदी आपण फार पूर्वी एक म्हण ऐकली होती की एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता आणि खऱ्या अर्थानं आपली भूमी ही संतांची भूमी आहे, विचारवंतांची भूमी आहे. आम्ही बघतोय गेल्या आठवडाभरापासून जी महापुराची परिस्थिती आहे, या महापुराच्या परिस्थितीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी मदत आणत आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोकांना धीर देत आहेत, आधार देत आहेत. हा भिवू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हा संकटाचा जो काळ आहे हा काळ आपण सर्वजण मिळून धैर्याने लढू असा आशावाद या सगळ्यांना देत आहेत. पूर्वी तीस एक वर्षापूर्वी एक गाणं आलं होतं, पड पड र पावसा पड पड र पावसा पाना पानाच्या झाल्या त्या वाती आणि कुणबी आल्या तर कातुळ कुणबी आल्या तर काकुळती. जेव्हा पाऊस ओढ द्यायचा त्यावेळेला शेतकरी ढगाकडे बघून हे गाणं म्हणायचा की पाना पानाच्या आता वाती झालेल्या आहेत आणि कुणबी काकुळती आलेल्या आहेत, तेव्हा पावसा तू आता ये, असं तो ढगाकडे डोळं लावून म्हणायचा. पण आता जर ढगामध्ये पाऊस दिसला, विजा चमकू लागल्या, गरजू लागल्या तर शेतकऱ्याच्या उरामध्ये धडकी भरत आहे. <clears throat> एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे. पाठीमागा दुसरी एक कविता अशी होती की लहान मुलं म्हणायची येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पण ज्या लहान मुलांनी हा महाप्रलय आणि हा महापूर अनुभवला <clears throat> त्यांना अख्ख्या आयुष्यात पुन्हा येरे येरे पावसा म्हणू वाटणार नाही. एवढी विदारक परिस्थिती, एवढी भयानक परिस्थिती या महापुरामुळे पाहायला मिळालेली आहे. पण आशावादी चित्र असं आहे की लोकप्रतिनिधी आणि स्वयंसेवक त्या ठिकाणी अनेक समा सामाजिक संस्था सढळ हाताने या ठिकाणी पुढे आलेले आहेत आणि सर्वांना या ठिकाणी मदत करत आहेत, मदतीचे हात पुढे येत आहेत. हे चित्र अत्यंत आशावादी दिसत आहे.